इथे आपण पूर्ण मसाला बॉबीमध्ये बटाटा चाट हे भरून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे चाट तयार केलेलं होते इथं ते भरून घेणार आहोत. पूर्ण असं भरून घ्यायचं याच्यामध्ये. सर्व साहित्य असं मसाला चाटमध्ये इथे भरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला इथे चटपटीत मसाला चाट तयार झालेला आहे. खायला अतिशय चटपटीत टेस्टी, मुलांना सर्वांना प्रचंड आवडेल. एकदा ट्राय करून बघा नक्की. आज आपण इथे बॉबी मसाला चाट बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी बॉबी घेतलेले आहे. या बॉबी इथे तिखट बॉबी घेतलेले आहे. मसाला बॉबी घेतली की आपले इथे मसाला बॉबी चाट अधिक चटपटीत होतं. इथे मी बॉबी मसाला चाटसाठी बटाट्याची भाजी घेतलेली. इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आणि त्याला आपण इथे मीठ, थोडासा चाट मसाला, मीठ, हळद आणि कोथिंबीर हे याच्यामध्ये टाकून छान बटाटा कुस्करून घेतलेले. इथे आपण फोडणी दिलेली नाही आहे. त्यानंतर इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, काकडी घेतलेली अर्धी चिरून, वाटीभर इथे बारीक शेव घेतलेली, कोथिंबीर घेतलेली आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी खरपूस असे शेंगदाणे घेतलेले. इथे अर्ध्या चमच्यालाही कमी चाट मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे आमचूर पावडर घेतलेली. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर लिंबू घेतला तरी चालेल. ब्लॅक सॉल्ट घेतलेलं आहे. इथे जिरे जिऱ्याची अशी पूड करून घेतलेली, धन्याची पूड घेतलेली. चला आता आपण इथे असं चटपटीत बॉबी चाट बनवायला घेऊया. हवं तर तुम्ही इथे पुदिना, हिरवी मिरची ह्याचं वाटण करून घेतलं चिंचेचा कोळसारखं तरी चालेल, पण मी इथे मसाला बॉबी घेतलेली म्हणून मी इथे तिखट पाणी करून घेतलेलं नाही आहे. आता इथे तुम्हाला सर्व साहित्य दाखवून झालेले आहे. इथे आपण आता लगेच मसाला चाट करायला घेऊया. आता आपण काय करणार आहोत, ही जी बॉबी आहे ना याचे दोन भाग करून घेणार आहोत. हे बघा इथे असं मधनं कट करून घ्यायचंय. दोन भाग असे आपण इथे समान करून घेतलेले आणि असेच सर्व आता मी इथे बनवून घेणार आहे. सर्व बॉबी अशाच कट करून घेणार आहे. हे बघा इथे एकसारखे असे कट करून घेतलेले, सेम असेच एकसारखे कट करून घ्यायचे, वाकडे तिकडे इथे कट करायचे नाही. आता आपल्या बॉबी कट करून झालेले. आता आपण इथे चाट तयार करून घेऊया. त्यासाठी इथे कांदा टाकून घेतलेला आहे. तुम्ही पण आहे ना असा चाट तयार करून बघा, खूप छान लागतो. असं चटपटीत मुलांना तर प्रचंड आवडेल खायला. कोथिंबीर, त्यानंतर इथे कोरडे मसाले टाकून घ्यायचे. इथे जर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही इथे अर्धा लिंबू पिळून टाकला ना तरी चालेल. आणि मुलांना तर असा प्रकार आहे ना चटपटीत प्रचंड आवडतो. आणि इथे चिंचाचा कोळ टाकून घेणार आहे, थोडासा शिल्लक ठेवलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. जेवढं साहित्य टाकलं ना ते छान इथे मिक्स करून घ्यायचं आहे की हा जो चिंचाचा गूळ आपण कोरडे जे मसाले टाकलेले आहे ना ते पूर्ण लागले गेले पाहिजे सर्व साहित्याला. इथे छान असं मिक्स झालेलं आहे. नुसतं असं पण खायला किती छान मस्त असं चटपटीत लागतंय. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. इथे एक बॉबी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही जी बटाट्याची भाजी आहे ना ही छान अशी भरून घेणार आहोत. पूर्ण भरून घ्यायची. हे बघा इथे पूर्ण असं आपली भाजी भरून झालेली आहे. आता इथे दुसऱ्या पण मसाला बॉबी नाही भाजी आपण इथे आता भरून घेणार आहोत. ही पण भाजी पूर्ण अशी भरून घेतलेली. आता सर्व बॉबीमध्ये मी बटाटा चाट भरून घेणार आहे. इथे आपण पूर्ण मसाला बॉबीमध्ये बटाटा चाट हे भरून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे चाट तयार केलेले होते इथं ते भरून घेणार आहोत. पूर्ण असं भरून घ्यायचं याच्यामध्ये. तर सर्व आपण असेच भरून घेणार आहोत. पूर्ण याच्यामध्ये जे बटाटा भरला ना आपण बटाट्याचं चाट त्याच्यावर पूर्ण हे भरून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपण सर्व साहित्य असं मसाला चाटमध्ये इथे भरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला इथे चटपटीत मसाला चाट तयार झालेला आहे. खायला अतिशय चटपटीत टेस्टी, मुलांना सर्वांना प्रचंड आवडेल. एकदा ट्राय करून बघा नक्की. तुम्ही एकदा ही डिश बनवली ना चटपटीत टेस्टी की तुम्ही पुन्हा बनवणार. बॉबी चाट आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.